मित्रांनो, स्वयंपाकघरात अनेकदा धोकादायक घटना घडताना समोर येत असतात. कधी गॅसच्या टाकीचा स्फोट होतो तर कधी प्रेशर कुकरच फुटतो. सध्या असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला किचनमध्ये स्वयंपाक करताना दिसत आहेत. त्याचवेळी घरात एक मूल देखील खेळत आहे. मग अचानक हा स्फोट होतो आणि खळबळ उडते. अचानक काय झालं हे घरातल्या लोकांनाही समजत नाही, तेही अचानक सुन्न होतात. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ पाहून कोणालाही धक्का बसेल. ज्यावेळेस कुकरचा स्फोट झाला त्यावेळेस नशीब कोणी आसपास नव्हतं, यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. म्हणून तुम्ही जरी कुकर वापरत असाल तर या गोष्टींची नक्की काळजी घ्या. व्हिडिओ पाहून काय वाटतं आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.